13, 14. नमस्कार मित्रांनो, कोकणचा वैभवमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आलो आहे अळंबीला. आज आषाढी एकादशी आहे, आज पारणा बोलतात. पारण्या दिवशी आपल्या इकडे भरपूर अळंबी फुटतात आणि गावातील भरपूर मंडळी अळंबीला जात असते. आणि आपण आज आलो सकाळ सकाळ अळंबीला. आपल्याला आहे ना अशा पठारावरती अळंबी शोधायची असतात आणि काही ठिकाणी अळंबी भेटतात, खूप शोधायचं कारण गवत मोठं वाढलं आणि दिसत नाही. हा इथे ते बघ दगडीच्या आलीच सर्व, पण ती बाहेर नाही निघाली. ही पण होती ना तीच की काय? ही बघा इकडे सर्व. तसं नको राहू दे. अशी अळंबी टिपावी लागतात आणि गवतातून काय दिसत पण नाही कुठे काय आहे. मोठं गवत वाढलंय. चला शोधत असताना ना बघा इकडे अशी अळंबी आहेत. ही समोर दिसतात 1 2 3 4 5 6 एक अळंबी आहेत. हे बघा इथे दिसले का? चला काढून घेऊया फटाफट. 1 2 3 4, अजून पुढे देखील आहेत. खूप धमाल येणार आहे, भरपूर अळबी मिळतात आपल्याला. बघा 6 7 8, 8 झाली. हा इकडे एक आहे. 9 9, अजून बघा इकडे, बघा इकडे पण आहे. 9 दिसतं का? 10, पुढे एक आहे इथे. 11, ही कळी आहे. 12 12, पुढे एक आहे इकडे. 12, साफ करून घ्यायचं बाबा, पाऊस पडलाय. 13 14 14 14 झाले इथेच एका ठिकाणी आपल्याला. तेव्हा पुढे काय सत्यम 14, हा इकडे काय असा 15 15, हा इथे काय हा बघा इथे 16, तर ते पुढे काय 16 झाले. एका ठिकाणी आपल्याला भरपूर अळंबी मिळाली. 16, हा इथे काय 17, 17 झाले. माझ्याबरोबर एक मित्र आलाय, तो तिकडे खाली गेलाय आणि आपल्याला एका ठिकाणी 17-18 एक अळंबी मिळाली. पिशवी त्याच्याकडे, तर बोलवलं त्याला. तर मंडळी एका ठिकाणी भरपूर अशी अळंबी मिळाली. इथून 17 इकडे खाली तुम्हाला ढिगारा दिसत असेल इकडे खाली, आणि इकडे अशी आपल्या अळंबी शोधावी लागतात. गवतातून फिरावं लागतं आणि भरपूर असं गवत वाढलं आहे. काही ठिकाणी ॲक्च्युली बांधाच्या ठिकाणी अळंबी मिळतात, पाहायला मिळतात. आणि आषाढी पारणा, आषाढी एकादशी असते त्या दिवशी आपल्या अळंबी मिळतात. आणि बरोबर कालपासून सुरुवात झाली. काल पण थोडीशी अळंबी मिळाली होती आपल्याला. आपण शोधण्याचं काम करतो इकडे. आपण चोंड बोलतात ना, ज्यावेळेस हा लाग आहेत आमचे, त्याच्यातून काही पटावर हे बघा इकडे सत्यम जमा करतोय. आणि गवत मोठं वाढलं ना, गवतामध्ये आपल्याला दिसत नाही, त्याच्यामुळं शोधावी लागतात नेमकी कुठे आहेत ती. दाखव, हे बघा अशी. आणि आमची पिशवी बघा बऱ्यापैकी भरायला आले. हा पान शोधलास का पूर्ण? हा बघा इथे पण आहे मोठे अळंबे. बघा कुठून कुठून अळंबी काढावी लागतात. हा अळंबा इथे आहे आणि हा जंगल बघा इथे अळंबी आहे. सत्यम इकडे अळंबी काढतोय आणि इकडं पर्याय आपला. पिशवी एकदम तुडुंब भरली, पिशवीत आता जागा नाही राहिली. बघूया थोडी भेटेल तेवढी घेऊया आणि बघूया जाऊया. मित्रांनो अळंबी शोधत असताना आपल्या असं जंगलात शिरावं लागतं, घुसावं लागतं. पायाखाली जंगल, पायाखाली गवत वगैरे भरपूर असतो आणि नजर तीक्ष्ण पाहिजे. अळंबी आपल्याला समजायला येत नाही आहेत की नाहीत ती, खास करून बांधावरच्या ठिकाणी आणि खालच्या साईडने असा भाग असतो ना, त्या साईडने भरपूर येत असतात. ह्या काट्यातून आपण उतरतोय, काटे वगैरे आहेत, कारण की अळंबी हा पावसाळ्यात एकदाच मिळणारा म्हणजे नैसर्गिक भाजी आहे आणि एकदाच मिळते. बोलतात ना पारणा बोलतात, म्हणजे आषाढ एकादशी असते ना त्या दिवशीच येतो आणि अन्यथा मिळत नाही. म्हणून आपण जरा एका दिवशी गावातले भरपूर मंडळी अशी अळंबी शोधायला जातात. मी आलो, माझ्याबरोबर भरपूर मंडळी येऊन गेलेत, तरी पण आम्हाला बऱ्यापैकी अळंबी मिळालेत.
सत्यम तिकडे गेलाय, आपण चला इकडे शोधूया. स्प्रेड झालं पाहिजे, पसरलं पाहिजे. एकाच्या पाठोपाठ गेलो तर काय शोधणार, म्हणून आपण वेगवेगळ्या भागाने वेगवेगळ्या ठिकाणी शोधून घेऊया. हे बघा, दुसरे सुद्धा गृहस्थ आलेत अळंबीसाठी. हा हुरला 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 हुरला. आमचे हे गोपाल, गोपाल किती भेटली दाखवा. भरपूर झाली तुम्हाला. कुठपर्यंत गेलात, कुठे कुठे गेलात?
इथं कंपाऊंड
कंपाऊंडातच? तुमच्या कंपाऊंडात नाही गेलात?
कोणाच्या नाही गेलं.
तुमच्या तिथं पण असतात भरपूर.
तर तुझा हा आला तिकडे ना.
नाही कोण तू जाऊन आलास? नाही आला, आता जाऊया. तर आपल्या बऱ्यापैकी अळंबी मिळालेत. तिकडे गोपाल पण आलेत नाही आमची तिकडे निळी पिशवी. बऱ्यापैकी अळंबी मिळाल्यात. आपण एका ठिकाणी जाऊया, तिथं मिळतात ते बघूया. नाही मोठा गवत आहे ना, त्याच्यावर कधी समजायला येत नाही. इकडे गोपाल बाबा, ह्याच्या अगोदर भरपूर लोक घेऊन गेले. कोण? हा
सगळीच येणार, बैल पण आले त्यांच्या.
इकडे बघू शकता आपल्या ताट भरून अळंबी मिळालेत. ही सर्व अळंबी आहेत आपल्याकडे. आपल्याला जायचं आता घरी, अळंबी शोधून झालंय आणि आपल्याला घरी जायचं आहे. आपण चाललोय घरी, कारण का आपल्याला आता घरी जाऊन अळंब्याची रेसिपी पण बघायची आहे. रेसिपी कशी असते काय असते ते पण आपण बघण्याचा प्रयत्न करूया. चला मंडळी, जर आपण आलो आता घरी. अळंबी, ही प्रियाला अळंबी काय बनवणार
मस्तपैकी.
बघा. इकडे पूर्ण आता साफ करून झालेत आणि आता आपल्याला याची रेसिपी बनवायची. प्रिया रेसिपी बनवून दाखवणार आहे. काय बनवणार आहे? ही अळंबी मस्तपैकी ताट भरून आहेत आणि प्रियाने इकडे तयारी करून ठेवले. कढीपत्ता, कांदा, ह्या काय उसरी म्हणजे आंब्याची उसरी, काहीतरी आंबट पाहिजे म्हणून, टोमॅटो, मिरची, इकडे कोथिंबीर, बाकी सगळे मसाले येतीलच. पहिला तेल टाकलंय, कांदा, कढीपत्ता टाकतोय, मिरची, हळद, लाल तिखट आहे, गरम मसाला, सर्व मसाले टाकून झालेत. आता मस्तपैकी मिक्स करून घेऊया. आता अळंबी टाकायला सुरुवात झाली. मसाला मस्तपैकी बऱ्यापैकी परतून झालाय. आता अळंबी टाकून घेऊया. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. प्रत्येकाला मसाला लागला पाहिजे. आंब्याची उसरी बघा, आपण बघू शकता बऱ्यापैकी पाणी सुटलं आहे आणि आपण एकदा झाकण काढून घेऊया. बघा, आपण पाणी काहीच नाही टाकलं आहे, पाणी सुटलं आहे. चवीपुरता मीठ, कोथिंबीर. भाजी आता पूर्ण झालं आहे आणि पूर्ण शिजले. बघा, इकडे अळंबीची भाजी शिजले आणि आपली तांदळाची भाजी भाकरी आणि इकडे विहान मस्तपैकी तिकडून तांदळाच्या भाकऱ्या, इकडून तांदळाच्या भाकऱ्या प्रिया देते भाजून. आणि इकडे बघ कशी लागते ते विहान. काय दिसतं, आवडले की? मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? सकाळी आपण अळंब्याला गेलो, अळंबी आणली, साफ केली, शिजवली आणि आता विहानला टेस्ट करायला दिले. तर हा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला? आवडेल नक्कीच लाईक करा, चॅनल नवीन सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye bye, take care.